विद्याधरपंत चऱ्होलीतून निघाले ते आळंदीत आले, पण घरी गेले नाहीत. ते पिंपळाच्या पारावर येऊन बसले, इंद्रायणीकडे शून्य दृष्टीने पाहात. त्यांच्या डोक्यात विचारांचं, भावनांचं वादळ सुटलं होतं, चक्रीवादळ. त्यांना काही सुचतच नव्हतं. काय करायला हवं याचा विचार त्यांना करायचा होता, पण पुन्हा पुन्हा त्यांच्या डोक्यात त्याच विचारांनी फेरा धरला होता. विचार तिथल्या तिथं गरगर फिरत होते आणि ते टाळताही येत नव्हते. नको म्हटले तरी आत घुसत होते. पुन्हा त्याच संकटांची पुनरावृत्ती होत होती. मनातल्या मनात ते साऱ्यांना बजावीत होते, तुम्हाला धर्मनिर्णय देण्याचा अधिकारच काय? होय होय, मी त्यांना शुद्धीपत्र आणायला सांगेन. खरं म्हणजे ते विचार करून थकले. तसं म्हटलं तर भावनेच्या भरात त्यांनी म्हटलं असलं तरी पैठणला तरी या पोरांना कोण जवळ करतील? कोण यांच्यासाठी सभा घेतील? कोण सहानुभूतीपूर्वक धर्मवचनांचा अर्थ लावतील? यांना तिथं तरी शुद्धीपत्र मिळू शकेल का? अवघडच आहे. इथल्या धर्माचार्यांना हा अधिकारच नाही हे आपलं म्हणणं बरोबर आहे. इथल्या धर्माचार्यांनी धर्मनिर्णय देताना स्वतःचाच अधिक विचार केला हेही बरोबर आहे. त्यांचा निर्णय वाजवीपेक्षा अधिक कठोर होता हेही खरं. पण विठ्ठलपंतांना दोषी धरलं यात त्यांचं काय चुकलं? मग या पोरांना पैठणला तरी शुद्धीपत्र कसं मिळणार? मग आपल्या तावातावानं बोलण्याचा काय उपयोग? शेवटी आपण यांच्या कुत्सित टीकेचा विषय होणार. विद्याधरपंत त्या पिंपळावर बसून होते. पारावर बसले होते. दोन्ही पाय खालच्या पायरीवर, दोन्ही हात मागे जमिनीवर टेकलेले, मानही मागं झुकलेली, पगडी शेजारी काढून ठेवलेली आणि गार वाऱ्यानं काही मस्तक थंड होतंय का म्हणून संचित. त्यांचं लक्ष नव्हतं. पण निवृत्ती आणि ज्ञानदेव समोर येऊन उभे राहिले. त्यांनी खाली वाकून नमस्कार केला. थोडा वेळ दोघेही तसेच हात जोडून उभे. मग दोघांनीही हाक मारली, पंत, काका. पंतांनी मागं झुकलेली मान सरळ तोलली. समोर पाहिलं. अरे निवृत्ती, ज्ञानदेव. पंतांच्या मुखावर खिन्न स्मित उमटलं, पण ते काही बोलले नाही. खरं म्हणजे त्यांना आपल्या अस्ताव्यस्त पडलेल्या भावना आणि विचार नीट गोळा करता आले नाहीत, म्हणून ते अर्धशून्य दृष्टीने पाहत राहिले. काका, आपणाला एक विनंती करायला आलो आहे, निवृत्तीने म्हटलं. तरीही विद्याधरपंत बोलले नाहीत. आम्हाला वाटतं पैठणला जावं, ज्ञानदेवानं म्हटलं. हे ऐकलं मात्र विद्याधरपंत एकदम चकित झाले. काय? काय म्हणालात? ते उद्गारले.
पैठणला जावंसं वाटतं. तिथली धर्मसभा दक्षिण काशी मानली जाते. मनात येतंय की त्या सभेला विनंती करावी. त्यांनी जर शुद्धीपत्र दिलं तर? हे ऐकलं आणि विद्याधरपंत ताडकन उठले. ज्ञानदेवा, तुला तुला कसं कळलं? असे ते म्हणाले. त्यांना भान राहिलं नाही. पाराच्या पायऱ्या ते उतरले आणि त्यांनी ज्ञानदेवाला घट्ट मिठीच मारली. क्षणभरच, नंतर ते बाजूला झाले. कावरे बावरे झाले. त्यांनी इकडं तिकडं पाहिलं, कुणी आपल्याला बघत तर नाही. निवृत्ती आणि ज्ञानदेव हसले. ते का हसले ते पंतांच्या ध्यानी आलं. ते म्हणाले, तसं नाही रे, मी तुमचा विटाळ मानत नाही. तुम्ही पवित्र आहात असं माझं मन सांगत असतं. पण लोकलज्जा आहे ना. यद्यपि शुद्धम लोकविरुद्धम नाचरणीयम नाचरणीयम. एवढ्यासाठीच. असू द्या, काही बिघडत नाही काका. ज्ञानदेवा, तू इथं कसा आलास? तुला कसं कळलं? तू खरोखरच योगी आहेस का? निवृत्ती ज्ञानदेवांनी स्मितहास्य केलं. म्हणाले, तसं काही नाही. तसं काही नाही कसं? मी तुमचाच विचार करत होतो आणि हाच तुम्ही पैठणला जावं, तिथून शुद्धीपत्र आणावं. गंमत आहे, आपणा दोघांच्याही मनात एकाच वेळी एकच विचार आला. पण ते जाऊ दे. तर आम्ही एवढ्यासाठीच आलो होतो की आपला परिचय पैठणकरांना आहेच. त्यांनी आपला शाल देऊन गौरव केला आहे. तेव्हा आपण जर एखादं पत्र पैठणकरांना दिलं तर सोपं जाईल. नाहीतर आम्हा मुलांच्या विनंतीला कोण मान देईल? ठीक आहे, मी देतो पत्र. तिथं श्रीधर भट्ट म्हणून आहेत, त्यांना माझा परिचय आहे. त्यांना देतो पत्र. तुम्ही अवश्य जा. माझं पत्र पाहिलं की ते तुमची चौकशी करतील, धर्मसभा घेतील. ते प्रकांड पंडित आहेत. श्रीधर भट्ट, राजेश्वर शास्त्री, देवनायकाचार्य ही एक एक मंडळी म्हणजे दिग्गज आहेत. त्यांनी शुद्धपत्र दिलं तर खुद्द काशीच्या पंडितांनाही ते बदलता येणार नाही. आळंदीच्या पंडितांना वरती दाद मागता येणार नाही. थोडं थांबून ते म्हणाले, सुदैवानं तुम्हाला शुद्धीपत्र मिळालं तर मी तुमचे व्रतबंध करीन. निवृत्ती ज्ञानदेव काही बोलले नाहीत. उद्या मी तुम्हाला पत्र देतो, पंतांनी म्हटलं. चारही भावंड पैठणकडे निघाले. झोळीत विद्याधर पंतांनी दिलेलं पत्र होतं. पायीच निघाले. कधी पायवाटेनं, कधी आड रस्त्यानं. कोस दोन कोसांवर विश्रांती घ्यायची. कुठं झाडाखाली उतरायचं, कुठं धर्मशाळेत, कुठं घाटावरच पथारी टाकायची. 4-5 कोसांवर एखादं गाव, एखादी वाडी लागायची. तिथं भिक्षा मागायची. जी मिळेल ती ओली कोरडी भाकरी खायची. केव्हा केव्हा झाडाचा पाला खायचा. आजूबाजूला शेतात मोट लागली असली तर पाणी प्यायचं. शेताच्या धण्याला विचारून भाजीपाला, कणसं किंवा शेंगा खायच्या की चाललं पुढं. मध्येच कुठं घनदाट जंगल लागायचं. कुठं सोबत असायची, कुठं नसायची. कधी कुणी कोवळी पोरं चालतायत म्हणून बैलगाडीत घ्यायचे, तर कधी रस्त्यानं सारा शुकशुकाट.
मुक्ता आणि सोपान फारच लहान होते. कोस दोन कोस चालणं त्यांना अवघडच होतं. आणि निवृत्ती ज्ञानदेव तरी मोठे थोडेच होते. 10-12 वर्षांची लहान मुलं. पण ती दादा आणि अण्णा झाली होती ना. या एवढ्याशा मुलांना मोठेपणा आला होता. सोपान आणि मुक्ता दमली की निवृत्ती ज्ञानदेवांनी त्यांना पाठुंगुळी घ्यावं. निवृत्ती ज्ञानदेवांचेही पाय चालून चालून सुजले. ऊन, वारा, पाऊस, मध्येच वावटळ, कुठं फुफाटा तापलेला, पाय पोळत फोड आले होते. छोट्या मुक्तानं आणि सोपानानं आपल्या दादा अण्णांच्या पायाला झाडाची पानं बांधली, वडाची पानं, पानांची पादत्राणं. मग काय करणार? हा असा त्यांचा प्रवास चालला होता. होता होता ही मुलं पैठणजवळ आली. गोदावरी दिसली. केवढा आनंद, गंगाच ती. मुलांनी घाटावर स्नान केलं. घाटावर अनेक स्त्री पुरुष आले होते. कुणी स्नान करत होते, कुणी धूत होते. पलीकडं वरच्या अंगाला पाणी भरणं चाललं होतं. ज्ञानदेवानं एका बाईला म्हटलं, आई, श्रीधर शास्त्री कुठं राहतात आपणाला ठाऊक आहे का? तुम्हाला पंडितजींकडं जायचं आहे? चला दाखवते, मी तिकडंच निघाले, तिनं म्हटलं. त्या मातोश्रींच्या पाठोपाठ मुलं निघाली. एका वाड्याकडं बोट दाखवून तिनं म्हटलं, हा पंडित श्रीधर शास्त्री यांचा वाडा. ते पहा, ते झोपाळ्यावर बसले आहेत, तेच ते. बाई निघून गेल्या. मुलं बाहेरच्या वाड्याच्या दरवाजाशीच उभी राहिली. निवृत्ती ज्ञानदेव दरवाजाच्या उंबरठ्याशी हात जोडून मान खाली घालून उभी. पंडितजींचं लक्ष जाईल तेव्हा जाईल. थोड्याच वेळानं त्यांचं लक्ष गेलं. कोण आहे रे? कोण हवंय तुम्हाला? आणि त्यांनी झोपाळ्यावरून घरात साद घातली. अहो मंडळी, बाहेर कुणी मुलं आली आहेत, काही भिक्षा आणा. पंडितजी, आम्हाला वेगळी भिक्षा हवी आहे, ज्ञानदेवानं म्हटलं. वेगळी भिक्षा कसली? आम्ही आळंदीहून आलो आहोत. विद्याधरपंतांनी आपणासाठी पत्र दिलं आहे. कुणी? विद्याधरपंतांनी? अरे मग या या. असे बाहेर का? या आत या. अहो ऐकलत का? आळंदीच्या विद्याधरपंतांकडून पत्र घेऊन मुलं आली आहेत. 4 मुलं आहेत. बाबांनो, तुमचे आईवडील कुठं आहेत? तेही येत आहेत का? नाही, आम्हाला आईवडीलच नाही. काय, तुम्ही पोरकी आहात? शिवशिव, ब्राह्मणाची दिसता. माझ्याकडे वेदाध्ययनाला ठेवून घ्यावं असं पंतांचं म्हणणं आहे का? पंडितजी, आपण हे पत्र वाचा, त्यात सारं काही आहे. श्रीधर शास्त्री झोपाळ्यावरून उठले. त्यांच्या ध्यानी आलं की मुलांनी उंबरठ्याच्या आत पाऊल टाकलेलं नाही, तसंच काहीतरी दिसतं. त्यांनी हात पुढं केला. निवृत्तीने आपला हात वर करून न शिवता पत्राची गुंडाळी पंडितजींच्या हातात टाकली.
श्रीधरपंतांनी पत्र वाचलं. अंगणातच उभं राहून त्यांच्या कपाळाला आठी उमटली. नाकही खेचलं. आवाज जरा घोगराच झाला. म्हणाले, असं म्हणजे तुम्ही संन्याशाची मुलं. तुम्हाला शुद्ध करून घेता येईल का असा पंतांचा प्रश्न. करून घ्यावं असा आग्रह आहे. ठीक आहे. तसं मी आत्ताच काही सांगत नाही. धर्मसभा बोलवतो. तुम्हाला विद्याधरपंतांनी पाठवलं आहे. तेव्हा अवश्य विचार करू. त्यांनी पाठ फिरवली आणि ते झोपाळ्यावर येऊन बसले. त्यांची पत्नी बाहेर आली. दाराला टेकून उभी राहिली. अगं बाई, छोटी छोटी बाळं आहेत. त्यांना आत घरी घ्या. राहतील आपल्या मुलांबरोबर. नाही, ती वाड्यात राहू शकणार नाहीत. ती जातीभ्रष्ट आहेत. तुम्ही त्यांना शिधा द्या, नाहीतर भाजी भाकरी बांधून द्या. पंतांचं पत्र आणलंय त्यांनी. नाहीतर दाराशी उभं करण्याची पात्रता नाही त्यांची. निवृत्ती ज्ञानदेव हे सारं बोलणं ऐकत होते. पण त्यांना ही सवय होऊन गेली होती. लोक हेटाळणा करायचेच. अवहेलना, अपमान, कठोर शब्द हेच स्वाभाविक. क्वचितच कुणी गोड बोलणार. गृहिणी काही बोलली नाही. आत गेली. तिनं फडक्यात भाजी भाकरी आणली. ओटीवरून पुढं सरकताना ती पुटपुटली, ही एवढी एवढी बाळं उघडी वाघडी कुठं झोपतील? इथं ओटीवर तरी पडू दिलं असतं. त्यांनी श्रीधरपंतांकडं पाहिलं. पंतांचा चेहरा लाल झाला. त्यांनी डोळे वटारले. गृहिणी गडबडली. तिनं पदर सावरला. पटकन म्हणाली, चुकले मी. आपलं मनात आलं होतं इतकंच. तिनं मुलांच्या झोळीत भाकरीची पुरचुंडी टाकली. चार भावंडांनी हात जोडले. सोमवारी या. याच रस्त्यानं समोर जायचं. गंगाकिनारी शिवमंदिर आहे. जवळ मोठा घाट आहे. कुणालाही विचारा. धर्मशाळेत उतरा. सोमवारी धर्मसभा बोलावतो. तुम्ही त्यावेळी उपस्थित राहा. श्रीधरपंतांनी म्हटलं. निदान दोन्ही वेळची भाजी भाकरी देऊया का यांना? मुलं लहान आहेत हो, खातील की. गृहिणीनं म्हटलं. ठीक आहे पोरांनो, भिक्षेला कुठं जाऊ नका. पंतांचं पत्र आहे ना, याच वाड्यावर या. गृहिणी प्रसन्नतेनं आत गेली. चार भावंडांनी तिच्या पाठमोऱ्या आकृतीला लवून नमस्कार केला. घाटावरचं भव्य शिवमंदिर. शिवमंदिराच्या समोरच्या दगडी पायऱ्या गोदावरी पात्रात उतरत गेलेल्या. भला मोठा दगडी दरवाजा. आत प्रांगण, मग सभामंडपातला प्रकार गाभारा. या सभामंडपात पैठणचे प्रख्यात पंडित एकत्र आले. पंडित श्रीधरशास्त्री व्यासपीठावर बसले. व्यासपीठाच्या दोन्ही अंगांनी पंडितवर बसलेले.
चार भावंडं बाहेरच्या दरवाजापाशी पायरीवर उभी राहिली. निवृत्ती ज्ञानदेव हात जोडून उभे होते. एका अंगाला चिमुरडी मुक्ता, दुसऱ्या अंगाला सोपान. मुक्ताचा परकर फाटका, चोळी खांद्यावर फाटलेली, झिपरीच केसं भुरभुर उडत होती. तशी ही छोटी भावंडं मोठी गोड दिसत होती, पण मुलांकडं कुणी ढुंकूनही पाहत नव्हते. नदीचा घाटच तो. पाण्यात मुलं डुंबत होती, बायका धुणी धुत होत्या. पलीकडं थोड्याशाच खालच्या अंगाला म्हशी आल्या होत्या. गुराखी म्हशींना आणि एका रेड्याला चोळून चोळून आंघोळ घालत होते. देवळात गर्दी जमली म्हणून काही लोक विनाकारणच मंदिराच्या प्रांगणात येऊन बसले. त्यांना वाटलं की कीर्तन, प्रवचन, भजन असेल. दरवाजाशी उभ्या असलेल्या पोरांकडं कोण कशाला पाहतोय? श्रीधरपंत व्यासपीठावर बसले. त्यांनी प्रस्तावना सुरू केली. आज आम्ही ही धर्मसभा बोलावली आहे, त्याला कारण आळंदीच्या विद्याधरपंतांचं पत्र आहे. असं म्हणून पंडितजींनी पत्र वाचून दाखवलं, समस्या समजावून सांगितली आणि म्हटलं, बाहेरच्या मंदिराच्या पायरीवर उभी आहेत तीच ती मुलं. आता सर्वांनी तिकडं दृष्टी वळवली. अनेकांनी खालीवर माना हलवल्या. तेव्हा या अशा संन्याशाच्या मुलांना शुद्ध करून घेता येईल काय, असा प्रश्न आहे. विद्याधरांचा आग्रह असला तरी आपणास धर्मनिर्णय द्यायचा आहे. त्यांच्या सहानुभूतीचा किंवा पंतांचा शब्द कसा मोडावा, असा आपणास प्रश्न पडण्याचं काही कारण नाही. आपला निर्णय धर्मशास्त्राला धरून हवा. झालं. पोथ्यांची पानं उलटीपालटी होऊ लागली. ही स्मृती, ती स्मृती, या ऋषीचं वचन, त्या ऋषीचं वचन. कुणाला काही आधार आहेसं वाटलं की त्यांनी ते पान पंतांना दाखवावं. निवृत्ती ज्ञानदेव आपले उत्सुकतेने पायरीवर उभे. शेवटी पंडित थकले. श्रीधरपंतांनी म्हटलं, निवृत्ती ज्ञानदेव ऐका. या धर्मसभेनं आपला विचार केला. आपण धर्मभ्रष्ट पित्याचे पुत्र आहात, म्हणून भ्रष्टच आहात. तुम्हाला शुद्ध करून घेता येणार नाही. पंडितजींनी पुन्हा जोर देऊन म्हटलं, ऐकलत का? तुम्हाला शुद्ध करून घेता येत नाही. हे ऐकलं मात्र ज्ञानदेवानं निवृत्तीनाथांकडं पाहिलं. विशेष असं की निवृत्ती किंचित हसला. त्याच्या डोक्यात एक मिश्किल भाव उमटला. त्यानं हात वर केला आणि म्हटलं, धर्मसभेचा हा निर्णय न्याय्य नाही. आपण पुन्हा नीट विचार करावा. झालं. हे ऐकलं आणि सभा खवळली. बराच गोंगाट सुरू झाला. कित्येकांनी पगड्या सावरल्या, उपरणी खांद्यावर फेकली, तावातावाने उठले आणि प्रांगणात आले. पाठोपाठ श्रीधरपंतही आपोआपच आले. त्यांनी पंडितांना म्हटलं, थांबा. नंतर तेच पुढे झाले आणि म्हणाले, तुम्हाला लाज नाही वाटत असं बोलायला? विद्याधरपंतांचं पत्र होतं म्हणून हा एवढा खटाटोप तरी केला.
होय, आणि विद्याधरपंतांचं म्हणणं होतं की पैठण म्हणजे दक्षिण काशी, म्हणून आम्ही इथपर्यंत तरी आलो. निवृत्तीने म्हटलं. कुणाबद्दल बोलतोस तू हे? आम्ही शास्त्री मंडळी आहोत. आमच्या विद्वत्तेची ख्याती काशीपर्यंत आहे. तुम्हाला काय कळतंय? आमच्या कळण्यापेक्षा आपणच धर्मशास्त्राला धरून नीट विचार करायला हवा होता पंडितजी. आमच्या वडिलांचा संन्यासच विधिवत नव्हता म्हणून त्यांनी संन्यास घेतला असंही म्हणता येत नाही. म्हणून आश्रमभ्रष्टतेचा आरोप मुळातच मिथ्या आहे. तुम्ही आम्हाला भ्रष्ट मानता म्हणून आमची शुद्धीपत्राची मागणी. निवृत्तीनं आक्रमक पवित्रा घेतला. ज्ञानदेव बावचळला. दादा सहसा न बोलणारा, कमालीचा शांत, हिमालयातल्या ज्योतिर्लिंगाप्रमाणं. या हिमशीतल मुखातून ही तेजस्वी ज्योती कशी बाहेर आली? त्यानं पंडितांना हात जोडले आणि म्हटलं, रागावू नका. आमच्या वडिलांनी जे काही केलं ते योग्य अयोग्य काही असो, पण त्यांनी प्रायश्चित्तही घेतलं आहे. आता आमचं आयुष्य कसं जाणार? म्हणून आमची तुम्हा संतांच्या पायाशी विनंती आहे, आम्हाला शुद्धीपत्र द्यावं. ज्ञानदेवानं खाली वाकून भूमीला स्पर्श केला. सर्व पंडितांना वंदनच होतं ते. पण निवृत्तीच्या बोलण्यानं ते भडकले होते. एक पंडित दोन्ही हातांनी गर्दी बाजूला सारीत पुढं झाला आणि हातवारे करत गरजला, काय रे पोरा, आम्ही तुम्हाला भ्रष्ट मानतो काय? म्हणून केवळ आमच्या समाधानासाठी तुम्हाला शुद्धीपत्र हवं काय? म्हणजे तुम्ही मुळातच शुद्ध आहात. तुम्हाला भ्रष्ट मानणारे आळंदीकर मूर्ख की आम्ही मूर्ख? ज्ञानदेव काही बोलणार तेवढ्यात निवृत्तीनं त्याला हातानं थांबायला सांगितलं. आज निवृत्तीचं स्वरूप काही आगळंच होतं. क्षणभर, अगदी क्षणभर त्यानं डोळे मिटले. ज्ञानदेवांच्या ध्यानात आलं, निवृत्तीदादा एका वेगळ्या अवस्थेत पोचलाय. अरुणोदयासारखी प्रभा त्याच्या मुखावर फाकली. त्यानं डोळे उघडले. ते अर्धोन्मीलित होते. कुठल्यातरी गाभाऱ्यातून स्वर यावेत तसा तो म्हणाला, स्वरूप शुद्धच. स्वरूपाच्या दृष्टीनं आत्मा परिशुद्धच. कारण तो अलिप्त आहे. आकाशतल्लिंगम. आकाशाला कसलाच लेप लागत नाही. म्हणून आपला आत्मा जितका शुद्ध तितकाच कुणाचाही. आधी त्याला भ्रष्ट मानायचा आणि नंतर शुद्ध करायचा, हे सारे कल्पनेचे खेळ झाले. त्या पंडितांनी एकमेकांकडं पाहिलं. दुसरा पुढं सरसावला आणि म्हणाला, मोठा वेदांत सांगतोय, आत्मा शुद्ध आहे म्हणे. तू काय आत्मा आहेस? निवृत्ती किंचित हसला. मग दुसरं काय आहे? आत्म्यावाचून पदार्थ नाही, किंबहुना पदार्थच नाही. सारी आत्मवस्तूच तर भरली आहे. स्वयंप्रकाशी आत्मवस्तूला शुद्धाशुद्ध मानणं अज्ञान नाहीतर काय? आता श्रीधरपंत भडकले, कार्ट्यांनो, वेदांताचा बकवाद करता. एकतर वेद वेदांताचा तुम्हाला अधिकार नाही आणि या गोष्टी जर व्यवहारात आम्ही खऱ्या मानू लागलो तरी शास्त्र आणि शास्त्राध्ययन हवं कशाला? जीवनाचे व्यवहार शास्त्राला धरून हवेत. निवृत्तीनं ज्ञानदेवाच्या मस्तकाला स्पर्श केला. विद्युतस्पर्श व्हावा तसं त्याला झालं. तो आपादमस्तक शहारला. त्याला वाटलं की सर्वांगातून विद्युत कारंजं उडत आहे. निवृत्तीनं ज्ञानदेवाच्या खांद्याला स्पर्श केला आणि हात करून उत्तर द्यायला खुणावलं. त्याबरोबर ज्ञानदेव म्हणाला, वासुदेवः सर्वम किंवा मया ततमिदं सर्वम असं भगवंतांनी गीतेत सांगितलं आहे ना? आणि गीता सर्व शास्त्रांचे शास्त्र. सर्व शास्त्रांनी आपले सिद्धांत गीतेच्या प्रकाशात तपासून घ्यावेत. झालं. श्रीधरपंतांनी पाय आपटला. डाव्या तळहातावर उजवी मूठ आपटली. कार्ट्यांनो, ते थरथर कापत बोलू लागले, विद्याधरपंतांनी पत्र पाठवलं म्हणून आम्ही ही सभा तरी घेतली. पण तुम्ही आम्हालाच शिकवायला आलात? आम्हाला? आम्हाला काय ठाऊक नाही आत्मा सर्वत्र आहे? आम्ही काय हे वाचलं नाही वासुदेवः सर्वम? का आम्हाला मया ततमिदंचा अर्थ कळत नाही? मूर्ख पोरांनो, हे सारे जसंच्या तसं व्यवहारात खरं मानलं तर? ज्ञानदेवानं स्मितहास्य करीत विचारलं, तर तर काय? श्रीधरपंत तरातरा मंदिराच्या दरवाजाबाहेर आले. गोदावरीतून गुराखी म्हशी परत नेत होता. एक गुराखी रेड्यावर बसला होता. पंत मोठ्यानं ओरडले, तो रेडा चालला आहे. इकडे ये रे, इकडे ये. आण, आण त्या रेड्याला इकडे. गुराख्याला काही कळेना. त्यानं खरोखरच रेड्याला तिकडे वळवलं. तो रेड्यावरून खाली उतरला. पंत वेडावत म्हणाले, हा रेडा आहे. त्यांनी गुराख्याला म्हटलं, या रेड्याचे नाव काय रे? ज्ञान्या, गुराख्यानं म्हटलं. सारी मंडळी खो खो करून हसली. ऐकलं का, हाही ज्ञान्याच. पंतांनी म्हटलं, वासुदेवः सर्वम. मग या रेड्यातही साक्षात वासुदेव आहे, तुझ्यातही आहे. तू चुरूचुरू बोलतोस, मग हा बोलेल का? सर्व पंडितांनी माना डोलवल्या. ज्ञानदेव बोलला, भगवत शक्तीला काय अशक्य आहे? सारं विश्व तिचा खेळ. ज्ञानदेवानं रेड्याच्या डोक्यावरून हात फिरवला. निद्रित भगवंता, जागे व्हा. नंतर त्यानं हात जोडले, डोळे मिटले आणि वेद म्हणायला सुरुवात केली. ओम सहस्रशीर्ष सहस्राक्ष सहस्रपादः. त्याबरोबर श्रीधरपंतांनी म्हटलं, हां, तोंड बंद कर, वेद म्हणण्याचा तुला अधिकार नाही.
तरीही ज्ञानदेवानं पुढं चालूच ठेवलं. श्रीधरपंतांनी पुढं होऊन ज्ञानदेवाचं तोंड दाबून धरलं. त्याबरोबर रेड्यानं पुढची ऋचा सुरू केली. रेडा वेद म्हणत होता. पंत क्षणभर स्तंभित झाले. त्यांनी ज्ञानदेवाकडं पाहिलं. तो डोळे मिटून शांत उभा होता. सारी पंडित मंडळी भराभरा बाहेर धावत आली. रेडा वेद म्हणत होता. काहींनी छातीवर हात दाबून धरले. काहींनी डोळे विस्फारले. ते मिटेच नात. कित्येक टाचा उंच करून पाहू लागले. बायका धावत आल्या. इकडून तिकडून म्हणता म्हणता गर्दी झाली. गर्दी कशाची म्हणून पाहायला आणखी गर्दी झाली. रेडा वेद म्हणत होता. निवृत्ती ज्ञानदेवांनी डोळे मिटून घेतले होते. ते कमालीचे शांत होते. त्यांची मुखं प्रसन्न होती. श्रीधरपंतांच्या डोळ्यातून घळघळ अश्रू वाहू लागले. अरे काय हे? केवढा चमत्कार! वासुदेव सर्वम. म्हणून आम्ही शब्दपांडित्य दाखवतो. या पोरांना त्याचा साक्षात अनुभव आहे. ही साक्षात्कारी आहेत. आपलं शब्दपांडित्य त्या अनुभवापुढं कुठला पालापाचोळा. ते गदगदले. त्यांचा कंठ भरून आला. पांडित्याचा हा हिमनग या तेजानं पार विरघळला. पंतांनी ज्ञानदेवाच्या पायावर एकदमच लोळणच घेतलं. त्यांना घट्ट मिठी मारली. हे पाहिलं मात्र सारेच पंडित धावले. चारी भावंडाच्या पाया पडू लागले. काहींनी तर चारी भावंडांना उचलून घेतलं आणि नाचू लागले. या सर्व भावंडांना घेऊन नाचत असताना पंत म्हणाले, त्यांना मंदिरात आणा, व्यासपीठावर बसवा. चारी भावंड व्यासपीठावर बसली. नमस्कारासाठी रीघ लागली. मंदिरात गर्दी झाली. निवृत्तीनं म्हटलं, मग शुद्धीपत्र देता ना आम्हाला? पंतांनी हात जोडले आणि म्हटलं, आम्ही चुकलो. आपली योग्यता आम्हाला कळली नाही. आपण वयानं फक्त लहान आहात, पण आपला अधिकार मोठा आहे. आम्ही आपल्या पायांशी बसण्याच्याच पात्रतेचे आहोत. आम्ही काय आपणासारख्यांना शुद्धीपत्र द्यायचं? ज्ञानदेवांनी म्हटलं, पण आपण म्हणाला होता तेही योग्यच होतं. लौकिक व्यवहारासाठी काही धर्मनियम असावेच लागतात, म्हणून आपण शुद्धीपत्र द्यावं. हा आमचा सन्मानच आहे. आपली आज्ञा म्हणून आम्ही आपणाला शुद्धीपत्र देतो. खरं तर आपण शुद्धी करण्याच्या पलीकडचे आहात. आम्ही कोण आपणाला शुद्ध करून घेणार? थोड्याच वेळात पंतांनी शुद्धीपत्र लिहिलं आणि सभेला वाचून दाखवलं. नंतर पंतांनी हात जोडून म्हटलं, निवृत्ती, ज्ञानदेवा, आपल्या पायाशी एक विनंती आहे. काही दिवस पैठणला राहावं. मला क्षमा करावी. माझ्या घरी यावं. आपली सेवा घडावी. असं वाटतं पैठणकरांना आपली प्रवचनं ऐकावीत. आम्ही उत्सुक आहोत. मानणार ना ही विनंती? निवृत्तीनं हात वर केला आणि होकारार्थी मान हलवली.